नमस्कार, मी महाराष्ट्र मीडिया तालुका प्रतिनिधी गजानन व्यवहारे. आज 26 जानेवारी, तर आज यांनी जे स्वच्छता मोहीम राबवली आहे त्यांच्याबद्दल त्यांचे मत जाणून घेऊया. नमस्कार मॅडम, आपलं नाव आणि आज हे जे कार्य करताय हे तुम्हाला कसं सुचलंय?
माझे नाव पद्मा ब्रह्मानंद मोहोड. 26 जानेवारी निमित्त आम्ही सर्व आंबेडकर कॉलनीमधील सर्व रहिवाशांनी असं सुचवलेलं आहे की स्वच्छता खूप इम्पॉर्टंट, म्हणजे जे रोगराई फैलतं ते कचऱ्यामुळे, घाण पाणी साचल्यामुळे आणि जो प्लास्टिकचा वगैरे कचरा पडलेला असतो यामुळे खूप रोगराई फैलते आणि ही रोगराई फैलल्यानंतर गरिबांच्या घरामध्ये असा पैसा नसतो की आपण स्वतःचा दवाखाना करावा. तर मग त्यासाठी हे जे रोगराई थांबवण्यासाठी प्रथम उपचार काय आहे, तर आपापल्या घरासमोरील परिसर आणि रोडच्या आजूबाजूला जी गंदगी पडलेली असते, नाल्याचं जे पाणी असते हे स्वच्छ करून आणि कचरा स्वच्छ स्वच्छ करून आपलं स्वतःचं आरोग्य स्ट्रॉंग बनवण्यासाठी आम्ही ही मोहीम राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आपण पाहता महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.